हे पहा नवरीचे मामा आणि नवरीचे मामा. तर नवरीचे मामा आमचे बापू, नवरीचे मामा बापू आणि नवरीचे मामा जिजा. लवकर उठायचे. श्रीराम
जय राम जय राम श्री राम जय राम जय जय राम
श्री राम जय राम जय जय राम जय राम जय राम जय जय राम
श्री राम जय राम जय जय राम राम जय राम जय जय राम
जय राम जय राम जय राम राम ओम जय राम जय राम जय राम
आजी पोरीचं वय पंचावन्न आहे, पोराचं वय किती? आता कशी बरोबर मला दिलं आणि लग्नाचा योग आला. माझ्या पसंतीवर मी नवरा निवडीला. जेव्हा मी आबाकडे पसंती केली तेव्हा सूर्यकांताच्या डोळ्याला पाणी आलं. बाई म्हणजे आता माझं काय होईल, काय होत नाही माय, आमचा घटस्फोट होणार आहे, काय चिंता नाही. तुमचं सोनं तुम्हालाच आहे, हे लग्नापुरते आमचं मरक्या जीवाचं लग्न असतं. करता नवरदेव निवडून काढायला लागतो. आता जोडा भारी लागला नाही का. अंतरकर परिवारामधला मुलगा आहे आदर्श आहे आणि आम्ही तुमच्या घरी आलतो नाही का, पाठीमागं आलतो एकदा, आपण आणलो होतो मला तुमच्या घरी, मी तेव्हाच तुम्हाला बघितलं होतं.
मला तुम्ही लई नादर दिसतात तेव्हा नादर गुटगुटी. बाई लग्न करायचं माहित नव्हतं नाही का, निरूप नाही दिला कोणी, काही नाही. विष्णू महाराजांनी नाही सांगितलं, दाढी केली काम नाही मग, दाढी नाही केली बाई तशीच घडली. हा नवरदेवचे मामा आमचे जिजा, नवरदेवचे मामा जिजा व नवरीचे मामा आमचे बापू. एवढी मोठी पोरी बोलतो बापू झोपे गेलं काय?
नवर नवरीला मिशा कस काय?
बापावर गेली, बापावर गेली, बापावर गेली.
नवरीला मिशा.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम. भांडे परिवार व आंतरकर परिवार दोन्ही परिवारतर्फे पाहुण्यांचं स्वागत. आता लग्न लागलं, सगळ्याला विनंती आहे, पाच मिनिटामध्ये कार्यक्रम पूर्ण होणार आहे, पुढे उठ नका, विनंती आहे. आहेर घेतल्या जातील, सप्रेम भेटी देऊ नका कोणी, सोनं नाणं कोणी देऊ नका, फक्त पैशाचा आहेर करा. का म्हणून पैसे कमी यायला आहेर मला लक्षात आलं की कवड्यान तुमचे पैसे लय हल्ले कवड्यान, त्याच्यामुळे घोळ व्हायला लागलंय का? हो हो, कवड्यान लय पैसे हल्ले बाबा. भांडे राहायला उपाशी आता कोणी जर राहायला असलं तर इच्छा देऊन टाका पैशा. हरिभक्तीपरायण विष्णू महाराजांचा आशीर्वाद, हरिभक्तीपरायण आमचे संभाजी महाराजांचा आशीर्वाद, हरिभक्त मोरे महाराजांचा आशीर्वाद, हरिभक्तपरायण आमचे जिजा तात्या आबा सगळ्यांचा आशीर्वाद, गावातील सर्व भजनी मंडळी, माझ्या आई माझ्या बहिणी सर्वांचा आशीर्वाद. आणि लग्नाला सुरुवात आमचे मदन सम्राट हरिभक्तीपरायण गलधर महाराज, आदिनाथ महाराज गलधर यांचा आशीर्वाद, हरिभक्तीपरायण गरुड महाराज यांचा आशीर्वाद. सगळे आले का? कशी वाटतात का? आली का? कुठे? ये मला लागतो. तुळशीला पाणी घाला, तुळशीला पाणी घाला, पाणी तुमचं आहे म्हणून तुळशीला पाणी घाला. ये मला का पाणी पिऊन घ्यायची, तुळशीला काय आहे का नाही? शांत का लक्ष द्या की. एक बाटली हल्ली, हा पंगत हल्ली जमून पंगत. आले का सगळे? जिजा लग्नाला सुरुवात करायची का? पोरग कसं आहे? सावधान, आता खाली, आता खाली. सुरेखाताई आता कसं व्हायचं मग?
शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान.
सावधान.
बोला. हे गंगे सिंधू सरस्वती यमुना.
गोदावरी नर्मदा कावेरी चंद्रावती नंदना ख्याता जया पूर्ण सहित
आले मोळा म्हणून या प्रथम जे कन्या निगे सासरी माता लुन भूषणे म्हणत जे संभाळ रे भारी कुंकुम लावणी फळ नवे होती मध्ये घातले बाला जात होया सृजलही कालावरी पातले सूर्या सावधान.
कमला शिवा दर्जा कृष्णा जशी
अपांडे वा सीताराम महाराज,
जशी सावित्री सत्यव्रता तैसी वधू साजिरी वरी तसे हर्ष.
जय हो. वा सीताराम महाराज.
शिवमंगल सावधान.
मकरुक्मिणी जनयनी करी सगुना वरान प्रवरा कोणावरा देवी गे आता एक विचार श्रीकृष्ण नवरा अजी जम कुमने पुत्र वडील तयाजी पुछले वधर चिरंजीव सावधान.
तदेव लग्नं सुरं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं तदेव लक्ष्मी सुफलं हे चिंतन हे.
पुरात.
जगत संपलं म्हणून मुलापेक्षा.
जाती लाडाची लेका सासरी, जाती लाडाची लेका सासरी, जात लाडाची लेका सासरी, जात लाडाची लेका सासरी. लेका कबुली पक्क्या घरी, लेका कबुली
ज्ञानोबा.